नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण गोल गळ्यावर सुंदर अशी डिझाईन पाहणार आहोत. मी गळा तयार करून घेतलेला आहे. साडीच्या कापडची ही पायपिंग लावलेली आहे. पूर्ण भाग हा रेडी झालेला आहे मागचा आणि ह्याच्यावर आपण डिझाईन करणार आहोत. त्यासाठी मी ही अशी नाडी बनवून घेतलेली आहे आणि त्याचे 2-2 इंचाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, हे सगळे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. जेवढे लागतील तेवढे आपण नंतर करूया. एक नाडी मी तयार करून ठेवलेली आहे आणि अर्धे तुकडे करून ठेवलेले आहेत. हे आपण इथे नाडी जशी लावतो तशी पलटी करून घेतलेली आहे आणि ही नाडी तयार करून घेतलेली आहे. जॉईंट मारलेले आहेत छोटंसं कापड काढून आणि त्याचे हे तुकडे केलेले आहेत. इकडे मी हे जे ब्लाऊज पीसमधून राहिलेलं कापड आहे त्याचे 2.5-2.5 इंचाचे हे स्क्वेअर तयार करून घेतलेले आहेत चौकोन. असे 2.5 इंच, असे 2.5 इंच असे मी चौकोन तयार करून घेतलेले आहेत हे सगळे. आता आपण मशीनवर पाहूया डिझाईन कशी करायची ते. हे आणि हे याचा वापर करून आपण एक डिझाईन करणार आहोत. वरती लेसही लावणार आहोत सुंदर अशी आणि सुंदर डिझाईन पाहणार आहोत. आता आपण हे स्क्वेअर जे घेतलेले आहेत 2.5 इंचाचे ते असं अगोदर त्रिकोण करून घ्यायचं. हा त्रिकोण झाला. आता हे जे आपण नाडी घेतलेली आहे ती मध्ये टाकायची. हे असा फोल्ड करायचा. ही नाडी अशी करायची आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं. म्हणजे इकडचा फोल्ड इकडे आणि इकडचा फोल्ड इकडे, असं हा आपण एक शेप देऊन घ्यायचा आहे आणि ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, परत एक दाखवते. हा असा त्रिकोण एक फोल्ड करून घ्यायचा, हा असा फोल्ड आणि हा असा फोल्ड. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही जी नाडी केलेली आहे आपण 2 इंचाची ती टाकायची आहे. शिलाईमध्ये आपल्याला नाडी आणि हे व्यवस्थित बसलं पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण एक अजून मणी टाकणार आहोत, त्याच्यामुळे अजून छान असं गेटअप येईल. आता मी हे सगळे असे त्रिकोण करून मध्ये हे नाळी टाकून शिलाई मारून घेते सगळ्याला. हे असं हे पण दिसलं पाहिजे, हे पण दिसलं पाहिजे आणि शिलाईमध्ये पण आलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. आणि अशी हे प्रत्येक मी आता शिलाई मारून तयार करून घेते.
हे पहा, जेवढे आपण चौकोन आणि हे नाड्या तयार करून घेतलेल्या आहेत त्याचे आपण असं हे करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचे धागे मी कट करून टाकते आता आणि नंतर आपण गळ्यावर कसं अटॅच करायचं ते दाखवते. हे मोजून घेतल्यामुळे व्यवस्थित आपली एकसारखी डिझाईन आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, फक्त धागे धागे कट करून घेतलेले आहे. आता हे आपण असंच गळ्यावर लावून घेऊया. इथे शिलाईसाठी थोडीशी मार्जिन ठेवायची आणि हे आपण आता सगळे डिझाईन अटॅच करून घेऊया. इथे टच करून लावायचं, याच्यावर आपल्याला लेस लावायची आहे आणि इकडे आपल्याला मणी लावायचे आहे. अटॅच करून घेऊया एकाला एक टच करून आणि इकडे पण आपल्याला हे टच करायचं आहे. आणि हे आपण जे शिलाई मारलेले आहे त्याच्यावरच शिलाई करायची आहे आपल्याला. इथेही आपण एक अर्धा इंच ठेवणार आहोत शोल्डर जॉईन करण्यासाठी. हे आता सगळं व्यवस्थित जॉईन करून झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण लेस लावणार आहोत. त्याच्या आधी हे जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला ही जी पायपिंग आहे ती दिसली पाहिजे, त्याच्यासाठी हे कट करून टाकायचं. हे पहा, आपले आता धागे हे एक्स्ट्राचे कट करून झालेले आहेत. आता ही त्रिकोण लेस घेतलेली आहे मी, तुम्हाला हवी ती घेऊ शकता. मी आता गोल्डन कलरची घेतलेली आहे कारण आपल्याला इकडे मणी लावायचे आहेत, त्याच्यामुळे गेटअप ही गोल्डनचा छान येईल. आता ही आपण अशी लावायची आहे. ही पायपिंग आपल्याला दिसली पाहिजे आणि हे असं शिलाई मारून घ्यायची लेस. इथे मी गोल्डन धागा लावते आणि शिलाई मारून घेते. हे पहा किती सुंदर दिसते. इकडे पायपिंगही दिसते आणि इकडे आपली डिझाईनही दिसते. इथे मणी लावल्यानंतर अजून छान गेटअप येईल त्याला. आता मी पूर्ण लेस अशी राऊंडमध्ये लावून घेते. हे पहा, आता एकसारखी आपली लावून झालेली आहे, पायपिंग व्यवस्थित दिसते. आता हे दाबटीप मारून घेऊया, म्हणजे हे पण आपलं पॅक होईल आणि लेस ही जी ओपन आहे ती पॅक होईल आणि छान दिसेल असं. त्याच्यासाठी आपण ही दाबटीप मारताना इथे मारायची आहे आपल्याला. लेस आता मस्त अशी लावून झालेली आहे. अशी खूप सुंदर दिसते ही डिझाईन. पण आता ह्याच्यात आपण मणी लावणार आहोत. सगळ्यात आधी मी आता ही जी पुढची बाजू आहे ती तयार करून अटॅच करून घेते आणि नंतर मणी लावते, कारण मणी आपल्याला ॲडजस्ट करून लावायचे आहेत. त्याच्यासाठी आधी मी पुढचा भाग तयार करून घेते आणि नंतर मागच्या भागाला येते. ते लटकनसाठी मी शिलाई मारून घेतलेली आहे क्रॉस पट्टीला आणि आता ही पलटी करून घेणार आहे.
क्रॉसपट्टी काढल्यामुळे नाडी आपली व्यवस्थित येते. दुसरीही करून घेऊया. आता दोन्ही नाड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण लटकन पाहूया कशी करायची ते. इथे मी 4.5 इंच असं 4.5 इंच घेतलेलं आहे. आता याचं शिलाई मारून घेते. त्रिकोण तयार करून घ्यायचा. आता हे कापड आहे साडीतलं, ते पण मी ह्याच्यापेक्षा 1 इंच कमी घेतलेलं आहे. आता याचा पण त्रिकोण करायचा. आता हे दोन त्रिकोण आहेत ते एकावर एक ठेवायचे आणि हे जॉईन करून घ्यायचे. इथे आपण नाडे केलेली आहे ती मध्ये जॉईन करून घ्यायची. आता हा कॉर्नर आणि हा कॉर्नर असे जॉईन करून अजून एक फोल्ड मारून इथे शिलाई मारून घ्यायची. हे आपली अशी सुंदर लटकन तयार होते. आता ही लटकन तयार झालेली आहे. आता हे बॉर्डरचं कापड राहिलेलं आहे, हातातून जी बॉर्डर लावलेली आहे ती राहिलेली आहे, ती आपण इकडे वरती अटॅच करणार आहोत. हे थोडंसं फोल्ड करायचं असं. किती सुंदर दिसते. आपली लटकन आता पूर्ण तयार झालेली आहे. इथे आपण एक मणी लावणार आहोत. पाठीमागे जशी मणी लावणार आहोत त्यातलाच मणी इथे एक लागणार आहे, किंवा असेही खूप सुंदर दिसतात. हे पहा, हे असं ठेवलं तरी सुंदर दिसतं, असं ठेवलं तरी सुंदर दिसतं. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून झालेला आहे. ही पुढची बाजू रेडी झालेली आहे आणि मागची बाजू आपण अगोदरच रेडी करून घेतलेली आहे. आता याच्यात आपण मणी लावणार आहोत. हा जो मधला भाग आहे त्याच्यात मणी लावायचे आहेत. पहा, ही साईज घेतलेली आहे मी मण्यांची, मोठी साईज आहे थोडी, ह्याच्यापेक्षा दोन साईज छोट्या पण येतात. आणि या साईजचे मणी मी घेतलेले आहेत जेणेकरून ह्याच्यात हे व्यवस्थित फिट होतील. गोल्डन कलरचाच धागा घेतलेला आहे आणि हे डबल फिक्स करून घ्यायचे आहे.
याच्यातून आता दुसऱ्या ह्याच्यात हे बरोबर असे मध्ये लावायचे, म्हणजे हा भाग पण राहिला पाहिजे आणि हा पण दिसला पाहिजे असं. आणि डबल फिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते निघत नाहीत. हे पहा काय सुंदर दिसतंय मणी लावल्यानंतर. हे आता सगळे मी मणी लावून घेते याच प्रकारे. हे पहा, आता मी सगळे मणी लावून घेतलेले आहेत. किती सुंदर डिझाईन दिसते, खूप सुंदर अशी साडीचा छोटासा कापड वापरून मी केलेली डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि याची शिलाई मी 500 रुपये घेतलेली आहे. पूर्ण दिवस मला डिझाईन करण्यासाठी, ब्लाऊज शिवण्यासाठी लागला. इथे मी लटकनही केलेले आहेत. मला कमेंट आलेले तुम्ही शिलाई किती घेता डिझायनर ब्लाऊजची, तर वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळे पैसे घेते मी. आता ह्याची शिलाई मी 500 रुपये घेणार आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.